या गणपतीला बल्लाळेश्वर नाव का पडले याची खूप मोठी आख्यायिका आहे. त्रेतायुगातील ही कथा आहे. पाली या गावी कल्याण नावाचा एक वाणी आपली पत्नी इंदुमतीसोबत राहत होता. या दाम्पत्यांना बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. तो गणेशाचा निस्सीम भक्त होता. त्यामुळे त्याने आपल्या मित्रांनाही गणेश भक्तीत सामावून घेतले होते. एके दिवशी बल्लाळ आणि त्याच्या मित्रांना गावाच्या बाहेर एक खूप मोठा दगड आढळून आला. ही मुले बल्लाळसोबत या दगडाला गणपती मानून त्यांची पूजा करू लागली. ही मुले गणपतीच्या पूजेत एवढी मग्न असायची की त्यांना जेवायचेही भान राहत नसे. त्यामुळे गावातील इतर मुलांच्या पालकांनी बल्लाळची त्याच्या वडिलांकडे तक्रार केली. त्याच्या वडिलांना क्रोध अनावर झाला आणि संतापाच्या भरात त्यांनी ते गणपतीचे देऊळ मोडून टाकले व बल्लाळलाही रक्तबंबाळ होईपर्यंत मारले आणि झाडाला बांधून ठेवले. बल्लाळला खूप मोठी दुखापत होऊनही त्याचा गणेशजप सुरूच होता. त्याची ही गणेशभक्ती पाहून गणपती ब्राह्मणाच्या वेशात आले. तरी बल्लाळने त्यांना ओळखले आणि गणपतींच्या चरणी नतमस्तक झाला. गणपतींनी त्याला वर मागायला सांगितले. त्यावर बल्लाळने गणपतीला तिथेच राहायला सांगितले व लोकांचे दुःख दूर करण्याचा वर मागितला. तेव्हा गणपती म्हणाले, माझा एक अंश येथे राहील आणि माझ्या नावाच्या आधी तुझे नाव घेतले जाईल. येथील लोक मला बल्लाळ विनायक नावाने ओळखतील. असे म्हणून गणपतीने बल्लाळला आलिंगन दिले आणि ते जवळच्या दगडात लुप्त झाले. तेव्हापासून या मूर्तीला आपण बल्लाळेश्वर नावाने ओळखतो. गणपती बाप्पा मोरया!